व्याभिचारी पत्नी आणि नववी सांगितली मोक्ष पत्नी. 9 प्रकारच्या पत्नी आहेत, त्यातली कुणाची कसली आहे ना, आता इथं गणितच मांडायचं, ज्याचं त्यांनी, <laughs> लोकाला विचारायचं नाही. पहिली पत्नी आहे कोणती? आता सांगितलं ना मी बरोबर, तुम्ही म्हणता ना आमचं व्हायचं जायचं राहिले, आम्हाला काय माहिती. शंकिनी, नवऱ्यावर शंका घेणारी बायको. ऐका, एक स्त्री माहेरी गेली, माहेरावरून नवऱ्याला फोन लावला, हॅलो कुठे आहे? ते मला हाय घरीच आहे. ते म्हणले कशावरून? ते म्हणला घरी ये सांगतो म्हणूनच घरी आहे ना. ती म्हणली मला कसं पटन? ते म्हणला कसं पटन तूच बघ. ती म्हणली मिक्सर चालू करा बरं. त्याने मिक्सर सुरू केलं, घर वाजलं मिक्सर. हा म्हणली घरीच आहे. ऐका, एवढ्या नाही थांबलं. दुसऱ्या दिवशी परत फोन, हॅलो कुठे आहे? म्हणला घरीच आहे. वाजवा बरं मिक्सर. याने लगेच बटन टाकायचं, घर. हा हाय घरीच आहे. 3 दिवस ह्योच प्रकार. चौथ्या दिवशी ही माहेरून रिटर्न आली बरं का पत्रकार. आणि रिटर्न आल्यावर मग घरी येऊन बघते तर काय, बाळ्या एकटाच अभ्यास करीत बसलाय. ती म्हणे बाळ्या तुझा बाप कुठे? <laughs> तो म्हणतो 3 दिवस झालं मिक्सर उचलून कुठं गायब झाले पता नाही. का याची कर्तृत्व अशी म्हणून तर शंका घेते, नाव शंकिनी. पतीवर शंका घेते, नाव शंकिनी. त्याच्यामुळे महाराज काही गोष्टी पत्नीला पूर्ण सांगायच्या नाही. शास्त्रानं तिला काय नाव दिलंय? अर्धांगिनी. म्हणून तिला अर्धच सांगायचं. ज्या येड्याने पूर्ण सांगितलं का आज डोळे पुशी देत विठाला विठाला. शंकिनी. दुसरी काय? डंकिनी. बोलायला लागली नवऱ्याला की प्रत्येक शब्द डंक हाणल्यासारखा बोलते, तिचं नाव डंकिनी. माहेरी निघाली कशा करता? कुंकू टिळ्याचा कार्यक्रम होता आहे की नाही, बहिणीला कुंकू लावायचंय. मग नवऱ्यासोबत माग ती बसली, पुढं हा बसला, पल्सर गाडी निघाली आणि बोळीतून गाडी जायला आणि पुढं गाडव आडवं यायला. ते गाडव पुढे आडवं आलं की ही म्हणते माय तुमचे पाहुणे तर कुठं निघालं की आडवेच येते. ह्याला हिचा एक एक शब्द म्हणजे डंक हाणल्यासारखा. आता ह्याला बरं वाटलं असेल होय, पण तिचाच नवरा तो बी. ही म्हणते तुमचे पाहुणे कुठे चांगल्या कामाला निघालं की आडवं येते. ती मला कोणचे पाहुणे? ती म्हणली बघा की पुढं घाला त्याला राम राम. ते कमी नव्हतं महाराज, ते म्हणला सासऱ्याला कावाच राम राम घालीत नसतो. म्हणजे याने तर डायरेक्ट वापस करून टाकला. विठाला विठाला. बायको नवऱ्याला भांडणात कधीच ऐकणार नाही. अहो एक बाई बोलायला लागली तर 100 माणसं मागे चढत होती. तुम्हाला सांगतो, ही बायको सकाळी सकाळी उठली, नवऱ्याला म्हणते हो बाहेर या. आलं ते उठून. ती म्हणली हे काय? मला वडाचं झाड आहे. हे वर काय पळत आहे?
ती म्हणे माकड आहे, सांगितलं त्याने. ती म्हणे तुम्हाला त्याच्यासारखं वर चढता येतं का झाडावर? तुम्हाला मला नाही वा येत. <laughs> तुमच्यापेक्षा तर माकड बरे म्हणली. तुम्हाला माझ्यापेक्षा माकड बरे. राग आला महाराज त्याला बरं का उद्धव जी जंगलात गेलं ते 15 दिवस तिकडच झाडावर चढायचं उतरायचं, चढायचं उतरायचं. 15 दिवसात एक्सपर्ट झालं पत्रकार. आणि घरी आलं आणि कडी वाजवली सकाळी सकाळी, अय ये बाहेर. बाहेर आली ती, म्हणला हे काय? वडाचं झाड. वडाच्या झाडावर हे काय पळतंय? म्हणजे माकड. आणि थांब म्हणला आता बघ, हे जे भर्र पळालं की भर्र खाली आलं, सांग म्हणला आता काय वाटतंय? ती म्हणली माय तुमच्यात आणि माकडात इतका बदल नाही. शेवटी दोन्ही कोण माकडच केलं ना, हिला म्हणायचं बायको. आणि ती बी कोणती? डंकिनी. विठाला विठाला. अहो लई जर मूडला आली तर प्रेमा प्रेमात काय बोलून जाईन सांगायची सोय नाही. अहो ती नवरा जेवायला बसलाय आणि नवऱ्याला एक एक चपाती जीव वाढी ती, आणि तिला काय आठवलं आणि काय नाही म्हणली, 20 वर्ष झाले काम करू करू काम करू करू हातीवणी दिसत होता, पण माय मेलेल्या वगारावणी तुमचे पायात पाय आटपळायले. नवऱ्याला म्हणती बरं का महाराज. आणि 3 महिने झाले पल्सर गाडी आणली, नुसता हार लटकीलाय, त्याच्यावर नुसती धूळ बसली. तुम्हाला का नाही लाईन आली की उसात, लाईन आली की उसात, तुमच्यात आणि रानडुकरात इतका बदल राहिला. हे प्रेमातलं बोलणं आहे, पण डंख मारल्यासारखं. हिचं नाव काय आहे? डंकिनी. तिसरी पत्नी आहे हस्तिनी. हस्तिनी म्हणजे काय? हत्तीसारखी, म्हणजे नुसती डौलदार चालणार, कामाला अजिबात नाही. ते म्हणतात ना बोलायला बोलकी आणि कामाला हलकी. कोणचंच काम धड जमत नाही, नुसतं बोलणं ऐकून घ्यावं आणि पोट भरून घ्यावं, अशी पत्नी. तिचं नाव आहे हस्तिनी. ऐका, नवऱ्याला जेवायला वाढलं, ताट आणलं, समोर ठेवलं. तिची माय तिच्याकडेच राहत होती. हे मला काय ग, ए आज स्वयंपाक काय आहे, तुझ्या आईने बनवला काय ग? ती म्हणली माय तुम्हाला कसं कळलं स्वयंपाक आईने बनवला? ते मला काय नाही, रोज भाजीमध्ये काळे केस निघत असते, आज पांढरा निघाला. स्वयंपाकच बनवता येत नाही, आईलाच येत नाही, तिला कुठून येईल? हिला काय म्हणायचं? हस्तिनी. अहो एक जणीन तर स्वयंपाक करून खाऊ घालायची. कसा स्वयंपाक? नुसतं मीठ मिरच्या तिखट आणि पाणी आणि हान माद्या गुळवणी. याने फुरका घ्यायला आणि कानातून मुंग्याच निघायला पत्रकार. तिने पाहिलं, ती म्हणली का हो तुमच्या तर डोळ्याला पाणी यायलं काय, तिखट कमी जास्त पडलं का काय? ते मला आहा हे आनंद अश्रू म्हणला, आनंदाने येईल. म्हणले मग भाजी छान झाली म्हणल्यावर मग थोडं अजून वरण वाढू का एक पळी? तो म्हणला नाही, ह्याच्यापेक्षा जास्त आनंद काही सहन होणार.
हिला येतच नाही काही, तर करायचं काय? अशा ज्या पत्नी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पत्नी आहेत, शंकिनी, डंकिनी, हस्तिनी, तिसरी सांगितली अर्थपत्नी. ही जास्तीत जास्त पैशावर लक्ष असतं याचं. महाराज जर पाकिट घेऊन आला तर तांब्या हातात, महाराज रिकामा आला तर मग विचारूच नका. हिचं लक्ष कशावर असतं? फक्त पगारीवर. अहो, कर्मचाऱ्याची बायको तर महिन्यात तीन रंग दाखवते महाराज. तुम्ही म्हणता ना, तुम्हाला काय माहिती आहे? ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे. विठ्ठला विठ्ठला. 1 तारखेला पगार झाली, पैसेच पैसे असतात घरात, सुखात असतंय सगळं वातावरण. मग त्या टायमाला ती असती चंद्रमुखी. चंद्रमुखी म्हणजे नटून थटून नवरा म्हणेल सगळी तशी काम असतात. नंबर 2, 15 दिवस झाले की याचा खिसा रिकामा होते ते. मग तिने काय पैसे मागितले की हे म्हणते माझ्याकडे पैसे नाही, मग होती ती सूर्यमुखी. चंद्रमुखीची सूर्यमुखी. आणि महिना झाल्यावर जेव्हा खळखळ टणटण गोपाल असते, मग तर ज्वालामुखीच होती महाराज. ही कर्मचाऱ्याची बायको. पतीची जर पत्नीने सेवा केली तर तिचं कल्याण होतं, महाविष्णूच्या पूजेचं फळ तिला प्राप्त होतं. सोपं नाही ऐका. प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास झाला होता. सीतामातेला झालता का? नाही. पण सीतामाता तरी सुद्धा सेवा करण्याकरता वनाला गेल्या. कशा करता? आपल्या पती करता. आजकालची पत्नी मला नाही वाटत तसं करीन. कोरोनामध्ये सगळ्याला अनुभव आलाय. 14 वर्षाचा वनवास त्या सीतेने सहन केला, पण 14 दिवसाचा क्वारंटाईन नवरा ही खिडकीतून वाकू वाकू बघत होती, काय करतय, काय करतय. ती काय जवळ गेली नाही. ही आजकालची पत्नी. विठाला विठाला. चार झाल्या, चार. अर्थपत्नी, तिसरी कामपत्नी. कामपत्नी म्हणजे मनामध्ये कामना असणारी. मला साडी घ्या, मला दागिना घ्या, इच्छा माझी पुरी करा, अशा विचाराची पत्नी. ऐका, देवाची जरी बायको असली आणि नवऱ्यासमोर जास्त कामना ठेवत असली ना, तिला सुद्धा मट्टा कळतो. रामायण कुणी कुणी ऐकले बरं याच्यातलं? रामायण कुणीच ऐकलं नाही? मंडपात एकही हात वर नाही महाराज. आपण भारतातच आहेत का? रामायण कुणी कुणी ऐकलं? सीता मातेने कशाची अपेक्षा केली होती वनामध्ये आपल्या नवऱ्यापाशी? धौम्य ऋषी सांगतसे राम कथा पांडवा, सोनियाचा सांबर हो आला तिचे अंगणी. सीता म्हणे लाडकी हो मारा त्याशी राघवा, कातड्याची कंचुकी हो त्याची मला लेववा.
राम गेले धावूनी दुकान बाता घेऊनी, सीता पाहे वाटुली हो दारी उभे राहून. सीता माता आपल्या पतिदेवाला प्रभुरामाला म्हणतात, ते हरण मारा आणि मला सोन्याची कंचुकी शिवायची त्याच्या कातड्याची. सोन्याच्या हरणाची अपेक्षा केली, सोनं पाहिजे का? नीट नेऊन कुठं बसविली? सोन्याच्या लंकेत. देवाच्या पत्नीचं हे होत असेल तर तुमचं आमचं काय होईल? म्हणून पतीपशी जास्त हट्ट करत जा जाऊ नये. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
ऐका, आपल्या स्वामी मालकाची सेवा करणं नंबर 2, गुरुचं वचन पाळणं नंबर 3, आपल्या आई वडिलांचे वचन पाळणं आणि नंबर 4 पतीची सेवा करणं. ह्या जर 4 सेवा केल्या तर काय होतं? या 4 सेवांची तुलना ही विष्णूच्या महापूजेत आहे. अभंगाचं दुसरं चरण.
हीच विष्णूची मा.